किती वेळात सुटला? शेवटचा अठ्ठावन्न सुटला आणि पाच जणांच्यात लढत चालू आहे अठ्ठावन्न मध्ये. सुंदर गाड्या धावतायत. बराच वेळ झाला अठ्ठावन्न, परंतु सुटला. इकडे दोघात लढत आणि शेवटच्या क्षणाला एकटाच पळतोय. अतिशय सुंदर आणि सलगरीचं निर्वाद वर्चस्व. हा पंच निकाल द्या. गट क्रमांक छप्पन मध्ये ज्या ज्यांना निकाल दिला बैलगाडी मालक स्टेज पशी आपल्यावरती ऑब्जेक्शन आलाय. सेमीच्या अगोदरपासून आपल्याला पुकारलं जातंय, या लवकर. गट क्रमांक अठ्ठावन्नचा निघालाय. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी अन्वी अमोल नावडकर, सोनगाव भैरवनाथ प्रसन्न जिगरी ग्रुप अमरावती.